उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून कळवण सुरगाणा तालुक्यातील अनेक प्रश्न मार्गी लागले आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त जनविश्वास सप्ताह तेवीस ते तीस जुलै दरम्यान मोठ्या उत्साहात साजरा करणार असल्याची माहिती आमदार नितीन पवार यांनी दिली आहे. कळवण येथे आयोजित राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी जिल्हाध्यक्ष अविनाश साळुंखे यांच्या नेतृत्वाखाली युवक कार्यकर्त्यांचा पदाधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी कळवण नगरपंचायतचे नगराध्यक्ष कौतिक महाराज पगार हे होते, तर यावेळेस प्रमुख पाहुणे म्हणून धन धनराज पवार, नारायण हिरे, चेतन कामत, भूषण पगार, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष साळुंखे, रोहित पगार, राजेंद्र भामरे, मुना पगार, पांडुरंग पाटील, अशोक पवार, रोहिदास पगार, शरद गवळी, शरद सोनवणे, प्रमोद पाटील, बाळासाहेब काळे, हेमंत हिरे, मनोज हिरे, गणेश राठोड, शामराज हिरे, मिलिंद पवार, सागर देशमुख, संपत पगार, विनोद खरात, कळवण तालुका अध्यक्ष कुणाल हिरे, रोहित पगार, शशी हिरे, राकेश हिरे हे उपस्थित होते. यावेळी नियुक्त पदाधिकारी श्रीकांत पगार, नरेंद्र गौरे, विशाल पवार, गौरेश्वर पगार, ओंकार सोनवणे, अमोल पाटील, पराग हिरे, महेश जाधव यांच्यासह कळवण तालुक्यातील विविध गट गणातील कार्यकर्त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. या मेळाव्याच्या निमित्ताने नव्या जोमात युवक कार्यकर्त्यांनी पक्ष बांधणीसाठी उत्साहाने पुढे येण्याचे आवाहन आमदार नितीन पवार यांच्याकडून करण्यात आले.
वडिलांचं ऐकतच नाही, त्याला काही कारण नाही. थोडं जरा आता काळ फार बदललाय मित्रांनो, काळारूपाने आपल्याला राहावं लागेल. आमचा काळ जो होता एवढा काही स्पर्धात्मक नव्हता, तुमचा काळ फार स्पर्धात्मक आहे. तर म्हणून सरांना विनंती आहे की शिका, नोकऱ्या मिळाल्या नाही मिळतील त्या नंतरचा विषय, पण शिकून काहीतरी केलं पाहिजे. आता मी दळवटला एक मोठी चांगली हे करतोय वाचनालय, लायब्ररी, मुलांना तिथं फ्रीमध्ये पुस्तकं आपण उपलब्ध करून देणार आहे. भूषणचा आमची एक चर्चा पण झाली, आपण इथे एक अजून महाराज भूषण यांच्या माध्यमातून आपण इथं पण एक अभ्यासिका किंवा लायब्ररी असं करता येईल, जेणेकरून जे मुलांना स्पर्धा परीक्षेत उतरायचंय त्यासाठी आपण सुविधा उपलब्ध करून देणार आहे. त्याची आपली एम I D सीचा पण प्रयत्न आहे, पण ते भेंडीला काय बऱ्याच ठिकाणी आम्ही विलास नाना ते एम I D सीचे अधिकारी पण आले होते, पण ते जागा बरीचशी इकडं तिकडं कमी काही प्रमाणात अतिक्रमण, तो एक मोठी अडचण. विलास नाना तर म्हणे भाऊ तुम्हीच जा, मी काही येत नाही जागा बघायला. तर आपले प्रयत्न आहेत, तर त्या जागेचाही आपण प्रयत्न करतोय की एम I D C कशी होईल, कारण की तीनदा त्याबाबत सर्वे झाला, आता परत त्यासाठी आपण पाठपुरावा करणार आहोत.
आज जसं आपले उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांचा वाढदिवस आहे, तसेच आपले राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांचाही वाढदिवस आहे. त्यांना मी माझ्या कळवण व सुरगाणा तालुक्याच्या वतीने त्यांनाही मी शुभेच्छा देतो. इथं आमच्या सर्वांचा सत्कार केला. मी दोघं अध्यक्षांचे मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी चैतन हिरे, कळवण.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.